Shri Swami Samarth. बाळा, आज स्वामी म्हणतात तुझ्याकडे वेळ असेल तर हा संदेश आज नक्की ऐकून बघ. आपण जीवनात खूप वेळा रडतो, खूप वेळा हरतो, कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय हे चुकतात. काही माणसं निस्वार्थपणे त्यावेळेला आपली साथ देतात, तर काही माणसे त्यावेळेला त्यांचा स्वार्थ बघतात आणि आपली साथ सोडून कायमचे निघून जातात. लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्हाला वाटतं की आपण कुठेतरी चुकलेले आहोत किंवा कुठेतरी आपल्या हातातून जे गोष्ट घडायची होती ती घडत नाही, जो माणूस प्रामाणिक राहतो त्याची किंमत कळत नाही. पण लक्षात घ्या, तुम्हाला वाटेल तेव्हा लोक तुमची साथ देत असतात असंही नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आता तुम्ही पूर्णपणे चुकलात किंवा तुमच्याकडून कुठली तरी चूक झाली आहे आणि तुम्ही कुठली तरी गोष्ट आता पूर्ण करू शकणार नाही, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, देव तुमची साथ कायम देत आहे. देवावरती विश्वास ठेवा आणि आपले प्रयत्न करणे सोडू नका. कदाचित तुम्ही चुकीच्या दिशेला गेले असाल तर बस तिथेच थांबा आणि योग्य दिशेकडे येण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, कुणी जरी तुमची साथ दिली नाही तरी स्वामी कायम तुमची साथ सदैव देत असतात. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभे असतात. स्वामीवरती विश्वास ठेवून तर बघा, कधीतरी ठेचलेली जखम आयुष्यभर पुरते. तोपर्यंत चालणं अगदी बिनधास्त असायचं, पण एकदा का ती ठेच बसली की तर मग सगळ्या गोष्टीला माणूस सरळ वाटेवरून विश्वास ठेवतो स्वतःवर आणि नंतर चालतो. बऱ्याच वेळेला तुमच्या आयुष्यात खूप संकटे येतील, त्यावेळेला स्वामीवरती विश्वास ठेवा, कारण स्वामी तुमची साथ कायम देत असतात. जर तुमचा स्वामीवरती विश्वास असेल, तुम्ही स्वामींना मानत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सोबत या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराजांवरती ज्यांचा विश्वास असेल ते कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करतील. तुमच्या आयुष्यात कधी कोणी काही तुम्हाला बोललं तर त्याला परत तेच बोलून दाखवायचं नाही. बस लक्षात ठेवायचं, कोण आपल्याशी कसं वागलं, कोण आपल्याशी कसं बोललं, कोणी आपल्याला काय सांगितलंय. स्वतःवरती विश्वास ठेवून प्रयत्न करायचा. कधीही कोणाला कुठल्याच गोष्टीबद्दल काहीही वाद घालायचा नाही, सांगायचं नाही कुठलीच गोष्ट कुणाला. स्वतःवरती विश्वास ठेवायचा फक्त, बाकी जे करायचंय ते तुम्ही नक्की करू शकता. स्वामी म्हणतात तुमच्या आयुष्यात अपार संकटे आहेत, त्या संकटांचा सामना करताना स्वतःवरती विश्वास ठेवावा लागतो.
प्रत्येक वेळेला संकटे तुमच्या आयुष्यात येतील, पण त्या संकटांचा सामना केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका, कारण संकटे हे तुम्हाला पुढे नेण्यासाठीच येत असतात. विश्वास ठेवा स्वतःवरती, कारण स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की ज्या आपली चूक नसतानाही आपली चुकीचे ठरले जातो. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही स्वामीवरती विश्वास ठेवला तर प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होऊ शकतो. डाव खेळणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चलत असेल तर आपण आधी ते सांभाळायला पाहिजे. तुम्हाला जर आयुष्यात खूप काही करायचे असेल तर स्वामीवरती विश्वास ठेवावाच लागेल. कोणतेही नाते निभवताना स्वतःवरती आणि जे समोरचा आहे त्याच्या मनावर कधीही गरजेपेक्षा जास्त तोल नको. विनाकारण भावूक होण्याचा काही अर्थ नसतो, कारण आपण ते नातं फुलवत असतो आणि समोरचा हे आपल्यासोबत चांगला वागतो. आयुष्यामध्ये कधीच कोणाचं वाईट व्हावं असा विचार करू नका. नेहमी इतरांचा चांगला करण्याचा प्रयत्न करा. स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कुठलीही गोष्ट करू शकता. स्वामी सांगतात, जेव्हा तुम्हाला आयुष्यात काही मोठं करायचं असतं तेव्हा तुमचा स्वतःवरती विश्वास असणे गरजेचा असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवून तर बघा, तुमच्या आयुष्यात ज्या अशक्य गोष्टी आहेत, ज्या तुम्हाला वाटतात की त्या तुम्ही आता करू शकत नाही, त्या देखील स्वामी आता पूर्ण करतात. स्वामी म्हणतात, मी सदैव तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजी करू नका. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर स्वामी आपली साथ देत आहेत. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसते किंवा कुठलाही संबंध नसतो, आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. स्वामी सांगतात, जो इतरांना संपविण्याचा प्रयत्न करतो, जो इतरांना संपविण्याच्या तयारीत असतो, तो स्वतःच कुठेतरी सांभाळण्यात, स्वतःलाच कुठेतरी वाचवण्यात कमी पडत असतो. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजते कुणाला आपली काळजी आहे आणि कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कुणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कुणासोबत नातं हे नावापुरतं आहे आणि कोण आपल्याला बोलण्यासाठी कायम उत्सुक असतो. स्वामी सांगतात, बऱ्याच वेळेला तुमच्या आयुष्यात अडचणी या नक्की येतील.
तेव्हा तुम्हाला वाटेल आता जगण्याला काही अर्थ नाही, पण काळजी न करता तुम्ही प्रयत्न करून त्या अडचणींना सामोरे जा. आयुष्य बिनधास्त जगायचं, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचे. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोलले वाईट तर वाटून मनावर घ्यायचं नाही. लोक विविध रूपात असतात, कुठल्या तरी लहान कारणावरून नाराज होऊन बसायचं नाही. ज्याच्याशी तुम्ही तुलना करताय ती तुलना तुम्ही करणे बंद करा, कारण त्याचा तर तुमचा काही संबंध नसतो. कुणी कितीही वाईट बोलो किंवा कोणी कितीही आपल्याला रडवण्याचा किंवा वाईट म्हणण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाच्या विषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचेही हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण नेहमी शिस्तीत जगायची. शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतो. लक्षात घ्या, आयुष्यात आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं. त्याला आपली काळजी वाटते आणि आपण निष्काळजीपणा दाखवला तर त्याचं ऐकलं नाही की मग त्याची चिडचिड होत असते. विनाकारण चिडत नसतं कुणी कुणावर, त्यासाठी खूप प्रेम असावं लागतं. दिवस कामात चाललाय, रात्र विचारात चाललीये, मन अडकत चाललंय, शरीर थकत चाललंय, प्रत्येकाचं मन सांभाळताना आयुष्य मात्र संपत चाललंय. तुमचा एखादा जवळचा व्यक्ती अचानक तुमच्या विरोधात जातो, तुम्हाला त्याच्यासाठी खूप काही केलेलं असतं, त्याला खूप मदत केलेली असती, अडचणीत साथ दिलेली असती, आता तो तुमच्या विरोधात असतो. तुम्हाला हीच गोष्ट दिवसेंदिवस खात राहते. तुम्ही सतत स्वतःला दोष देत राहता, निराशेत दिवस काढत राहता. त्यापेक्षा तो आपला नव्हता असं समजून विसरायला नक्की तुम्ही प्रयत्न करा. स्वतःला त्रास करून घेतल्याने आपल्याला खूप गोष्टी वाटतात आयुष्यात अशक्य, पण त्या शक्य होतात. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयाचा माठ आणि 200 रुपयाचे बुक घेऊन आलो तर आपल्या घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी अपेक्षा नव्हती. परंतु 200 रुपयांचे बुकेमधील फुलं संध्याकाळी सुकून जातील हे आपल्याला माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्य ही असंच असते. लक्षात ठेवा, ज्याकडून जितकी अपेक्षा जास्त ठेवाल तितके दुःख तुमच्या वाटेला येते आणि ज्याकडून अपेक्षा कमी ठेवाल त्याकडून फारसे दुःख वाटेला येत नाही. तुमच्या आयुष्यात संकटे असतील, तुमच्या आयुष्यात खूप जास्त तुम्हाला अडचणी येत असतील तर त्यांचे लक्ष देणे बंद करा. स्वतःवरती विश्वास ठेवून प्रयत्न करायला शिका, कारण जेव्हा स्वतःवरती विश्वास असतो तेव्हा प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे करता येतात. स्वामी सांगतात, तुमच्या आयुष्यात बऱ्याच वेळेला संकटे आहेत, त्या संकटांचा सामना करायला शिका. तुमच्या संकटात तुम्हाला यश स्वामी स्वतः देतील. एकच तर लक्षात ठेवायचं आहे, आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणता आहे हे आपल्याला माहिती नाही. म्हणून होत आहे ते योग्य आहे, जवळ आहे, त्यात समाधानी राहायचं. नको त्या गोष्टी चिंता करायची नाही आणि आयुष्यातून गेलेल्या माणसांचा विचार करत बसायचं नाही. जी माणसं सोबत आहे आपल्या, त्यांना जपायचं, त्यांनाच प्रेम द्यायचं आणि हा क्षण शेवटचा आहे म्हणून नेहमी आनंदात राहून जगायचं. दोन क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे, असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात दाखवतील, काही साथ देतील, त्यांना सोबत घेऊन जायचं, तर काही साथ सोडून मोकळे होतील, त्यांना तिथे सोडून जायचं. हे आयुष्य आहे, असंच जगायचं. जगाचा मालक सोबत असताना आपल्याला सीतामालेतील मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची असताना मात्र अशोक वनात प्रभू रामाची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे कळले. माणसे ओळखताना फार महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. माणसे जर ओळखण्यात आपण चुकलो तर त्याचा आपल्याला त्रास होतो. चांगला विचार वाचल्यावर जो प्रतिसाद देतो आणि व्यक्ती होतो ते त्याच्या जीवनपणाचं लक्षण देतं. स्वामी सांगतात, आयुष्यात 2 मिनिटे सुद्धा कोणी आपल्याजवळ आलं तर लक्षात घ्या, तेव्हा देवाचे आभार माना, कारण देवच त्यांना पाठवत असतो. आणि कोणी दूर निघून गेलं तरीही देवाचे आभार माना, कारण देवानेच त्याला दूर केलेलं आहे. दुःखी आहे पण कोणावर नाराज नाही, चिडचिड होते पण राग कोणावर नाही, जिंकायचं आहे सगळं पण कोणासाठी ते माहिती नाही. जग वाटतं आपल्याला सर्व काही पण ते कसं आहे ते समजत नाही. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखी असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडंसं नमलं तर आपलं जीवन सुखमय होतं. आयुष्य हे एकदाच आहे, मीपणा नको, सर्वांशी प्रेमाने राहा. सोनं वितळले की दागिने आयुष्यात याच्याकडे लक्ष न देता स्वतःवरती लक्ष द्या, कारण नशिबात मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाला तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारा, रुसणारा आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन हसणारा गोड प्रेमळ आयुष्यात एखादा व्यक्ती नसावा. स्वामी सांगतात, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता.
दुसऱ्याच्या ताटातलं हिसकाटून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. खूप काही अपेक्षा कराव्या आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जी आहे ते म्हणजे सुख. आयुष्यात लक्षात घ्या, देवाने आपल्याला शरीराची रचना अशी केली आहे की आपण स्वतःची पाठही थोपू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणून तर माणसाला त्याच्या आयुष्यात हितचिंतकाची गरज पडत असते. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यात आपण खूप काही करू शकतो. स्वतःवरती जर विश्वास असेल तर अशक्य गोष्टी देखील शक्य करू शकतो. तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट शक्य होते. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटतंय की तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाण्यासाठी इच्छुक आहात तर स्वतःवरती विश्वास ठेवून प्रयत्न करू शकता. स्वामी म्हणतात, मी प्रत्येक वेळेला तुमच्यासोबत आहे, पण काळजी करणे तुम्ही बंद कराल तेव्हा तुमची साथ मी देणार आहे. तुमच्या आयुष्यात संकटे खूप आहेत, पण त्या संकटांचा सामना करण्यासाठी स्वतःवरती विश्वास देखील तेवढाच लागतो. संकटसमयी स्वतःवर विश्वास ठेवा, कारण त्याशिवाय यशस्वी होता येणं शक्य नाही. स्वामी म्हणतात, मी तुमच्या आयुष्यात तुमची साथ कायम देत असतो. काळजी करू नका, कारण तुमची साथ कधीही सोडत नसतो. जो व्यक्ती माझ्यावरती विश्वास ठेवतो त्याच्यासाठी अशक्य असं काही नाही. स्वामी प्रत्येक गोष्ट शक्य करतात. आयुष्यात बऱ्याच वेळेला स्वामींनी तुमची साथ दिली आहे आणि स्वामीच तुमची साथ देत असतात. स्वामी सांगतात, तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळेला मी तुमची साथ देतोय, तुमची साथ मी कधी सोडली नाही. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवून एकदा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्यांना ज्यांना वाटतं स्वामी माझी साथ देत नाहीत त्यांच्यासाठी एक अशी गोष्ट आहे जे स्वामी प्रत्येकाला सांगतात. स्वामी तर प्रत्येक वेळेला आपल्यासोबत असतात, फक्त त्यांच्यावरती आपला विश्वास असायला हवा. स्वामी समर्थ महाराजांवरती आपला जेव्हा विश्वास असतो तेव्हा आपल्याला काळजी करण्याची गरज नसते, कारण प्रत्येक वेळेला आयुष्यात स्वामीच आपली साथ कायम देत असतात. स्वामींनी आपली साथ कधी सोडली नाही आणि स्वामी आपली साथ कधी सोडणार नाहीत. ज्यांचा या गोष्टीवर विश्वास आहे त्यांच्यासाठी स्वामी प्रत्येक गोष्ट शक्य करतात.
अशक्य देखील शक्य करतात स्वामी. स्वामीवरती विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा, कारण आपल्या आयुष्याच्या वाईट वळणावर स्वामी आपली साथ देणार आहेत. आणि आपल्या आयुष्यात जेव्हा आपल्याला खरी गरज असेल कोणाची, तेव्हा स्वामी आपली साथ देणार आहेत. आणि स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्हाला काही गोष्टी पाहायच्या असतील तेव्हा मी तुमची साथ सदैव देत असतो. प्रत्येक संकटात तुमची साथ स्वामींनी दिली आणि कायम स्वामी तुमची साथ देत आहेत. स्वामी म्हणतात, मी प्रत्येक वेळेला तुमच्या सोबत आहे, काळजी करण्याची गरज नाही तुम्हाला, कारण तुमच्या वाईट काळात तुमची साथ फक्त मीच देत आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून बघा, तुमची साथ सदैव मी देत आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून बघा, तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची साथ मी देत असतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी कायम तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबत असणार आहे. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवून प्रयत्न तर करून बघा, तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या सोबत आहे. स्वामी सांगतात, मी तुमची साथ कधी सोडत नसतो, तुमची साथ तर कायम मी देणार आहे. स्वतःवरती विश्वास असेल तुमचा तर या गोष्टीवरती विश्वास नक्की बसेल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का, मी तुमची साथ त्या काळात दिली होती ज्या काळात तुमच्या आपल्या लोकांनी तुमची साथ सोडली होती. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही, कारण तुमची साथ मी कायम देत असतो. संकटे तुमच्या आयुष्यात आहेत तर त्यांना घाबरू नका, कारण तुमची साथ त्या संकटात देखील मीच देणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांवरती जेव्हा तुमचा विश्वास असतो तेव्हा काळजी करू नका, कारण स्वामीच तुमची साथ देणार आहेत. स्वामी सांगतात, मी अशक्य देखील शक्य करणार, तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे करणार. हो, काळजी करू नका, कारण तुमची साथ कायम मीच देणार. स्वतःवरती विश्वास असेल तर सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे मीच करणार आहे. स्वामी सांगतात, आज तुमच्यासाठी अशक्य देखील शक्य होणार आहे. स्वतःवरती विश्वास असेल तर तुमच्यासाठी मी प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट शक्य करतो, हे लक्षात घ्या. स्वामी नामस्मरणाचा जो विश्वास ठेवतो ते प्रत्येक व्यक्ती काहीही करू शकतो. स्वामी नामात जर तुमचा विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे स्वामी नक्की करतील. स्वामी सांगतात, कायम तुमच्या सोबत आहे मी, तुम्हाला कधी हरू देणार नाही. या वाईट काळात तुमची साथ कधी सोडणार नाही. अशक्य देखील शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थांवरती आपला विश्वास आहे, त्यामुळे आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. स्वामी सांगतात, ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे त्याच्यासाठी अशक्य असं काही नाही. प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे नक्की होणार. काळजी न करता श्री स्वामी समर्थ नामाचा तुम्ही जप करा. जो श्री स्वामी समर्थ नामाचा रोज जप करेल, रोज दिवसात कमीत कमी 2 ते 3 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाम स्मरण करेल, त्याच्यासाठी स्वामी प्रत्येक गोष्ट शक्य करतात.
फक्त स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायला हवे, बाकी सर्व स्वामी आपल्या मनाप्रमाणे नक्की करतील. स्वामीवरती विश्वास ठेवून तर बघा, आपल्यासाठी अशक्य असं काहीही नाही, कारण स्वामी प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट शक्य करतात. श्री स्वामी समर्थांवरती विश्वास ठेवून बघा, तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट स्वामी शक्य करत असतात. स्वामी बोलतात, मी तुमची साथ कायम देतोय आणि कायम देत असणार आहे. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. अशक्य ते शक्य स्वामी नक्की करतील. प्रत्येक वेळेला जेव्हा तुमची कोणी साथ दिली किंवा नाही दिली तेव्हा फक्त स्वामी तुमची साथ देत असतात. स्वामींनी आजपर्यंत कधीही तुम्हाला एकटे सोडलं नाही आणि स्वामी कधीही तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. जेव्हा श्री स्वामी समर्थांवरती तुमचा विश्वास असतो तेव्हा अशक्य असं काहीही नाही. विश्वास ठेवा स्वामी नामावर, कारण अंत नाही स्वामी कृपेला. स्वामी आपली साथ त्या काळात देतात ज्या काळात आपल्याला प्रत्येकाची साथची आवश्यकता असते, पण कुणीही आपली साथ देत नाही. स्वामीच आपल्या पाठीशी असतात सदैव. त्यामुळे स्वामीवरती विश्वास ठेवून तर बघा, तुमच्यासाठी अशक्य गोष्टी देखील स्वामी शक्य करतात. स्वामी बोलतात, जो व्यक्ती आज श्री स्वामी समर्थ लिहून 10 मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकेल त्याच्या आयुष्याच्या प्रत्येक काळात मी त्याची साथ देईल. त्याच्या आयुष्यात कितीही वाईट काळ असू द्या किंवा कितीही चांगला काळ असू द्या, मी त्याची साथ कधीही सोडणार नाही. फक्त त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावरती विश्वास ठेवायला हवा. स्वामी अशक्य देखील शक्य करतात. फक्त श्री स्वामी समर्थांवरती आपला विश्वास असायला हवा. प्रत्येक गोष्ट शक्य होते जेव्हा स्वामी समर्थ स्वतः आपल्या सोबत असतात. स्वामी समर्थांनी आपली साथ कधी सोडलीच नाही आणि ते आपली साथ कधी सोडणार देखील नाही. श्री स्वामी समर्थांवरती विश्वास ठेवून प्रयत्न करा, कारण तेच आपल्यासोबत कायम असतील. अशक्य ते शक्य स्वामी नक्की करतील. स्वामीवरती विश्वास ठेवा, कारण त्यांनी आपली साथ कधीही सोडली नाही आणि ते आपली साथ कधीही सोडणार नाहीत. तुमच्यासाठी काही गोष्टी असतील अशक्य, त्या देखील करतील स्वामी शक्य. विश्वास ठेवा स्वामी नामावर, कारण अंत नाही स्वामी कृपेला. स्वामी आपली साथ कायम देतात आणि त्यांनी आपली साथ प्रत्येक वेळा दिली, ही गोष्ट कधी विसरू नका. स्वामीवरती विश्वास ठेवणे कधी सोडू नका. स्वामीवरती विश्वास ठेवा, कारण तेच आपली साथ सदैव देतात. स्वामी सांगतात, मी तुमच्या सोबत आहे, फक्त विश्वास ठेवा श्री स्वामी नामावर. आणि ज्यांचा श्री स्वामी नामावर विश्वास आहे त्यांच्यासाठी तर अशक्य देखील शक्य स्वामी करत असतात. स्वामी बोलतात, जो माझ्यावरती विश्वास ठेवतो त्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण मी कायम त्याची साथ देत असतो. श्री स्वामी समर्थांवरती जर तुमचाही विश्वास असेल तर एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे ते करताना स्वामी नक्की तुमची साथ देतील.
स्वामी सांगतात, मी त्यांची साथ कधीच सोडत नाही जे माझे नामस्मरण करणे सोडत नाहीत. तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ म्हणा, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. अशक्य ते स्वामी शक्य करतात. त्यामुळे स्वामी समर्थांवरती विश्वास ठेवणे कधी सोडू नका. स्वामी बोलतात, कायम तुमची साथ मी देत आहे. आयुष्याच्या वाईट काळात तुमची साथ मी सदैव देत आहे. फक्त तुम्ही एकदा श्री स्वामी समर्थ असे म्हणायला विसरू नका. प्रत्येक वेळेला आयुष्यात स्वामीच आपली साथ देतात या गोष्टीवरती ज्यांचा विश्वास असेल ते आज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहूनच जातील.